नमस्कार, भीमाशंकर टाइम्समध्ये आपलं सरचं स्वागत. असं मी बोलणार नाही, परंतु ही दुःखाची घटना आहे. अ, पोखरकरवाडी येथील सतीचा मोडा या ठिकाणी, ठाकरवाडी येथे सतीचा मोडा या ठिकाणी पाच ते सहा शेळ्या या ठिकाणी बिबट्याने फाडशा पाडलेला आहे. अ, त्या आप मालक आहेत आपल्यासोबत चंद्रकलामध्ये म्हणून. अ, नमस्कार ताई, अ, किती शेळ्या खाल्ल्या तुमच्या?
सहा शेळ्या खाल्ल्या.
सहा शेळ्या खाल्ल्या.
हा, बिबट्याने हे, सहा शेळ्यावर हल्ला केला. दोन बिबटे होते. मी त्याच्यावरच पोट भरते, माझा मालक नाही. पोरं स्वरंदात मी जगवते, मजुरी करते. एवढं बोलून.
किती मुलं आहेत तुम्हाला?
दोन, चार आहेत. दोन मुलं, दोन मुली.
अ, किती वर्षाचे मुलं आणि मुली?
मोठाले आहेत.
मोठ्यांले आहेत. मुलींना मु- मुली किती आहेत?
दोन आहेत.
अ, मुलींना मुलं आहेत का?
एकीला आहे, एकीचं लग्न नाही झालं.
किती किती मुलं आहेत एका मुलीला?
एकच आहे.
कोणते आहे?
हा.
आणि ही लहान मुलं कोण आहेत? मुलीचीच आहे का?
मुलीचंच आहे.
दाखवा जरा. मुलं बाहेर लहान. इथंच राहतात का?
हा, त्याचा पण वडील वारलाय. एक हा, आपल्याकच राहतात.
वडील वडील वारले त्याचे? तुमच्याकडेच राहतात.
हा.
मग तुम्ही कुठं होते काल? काल नव्हते का इथं?
नारायणगाव
हल्ला झाला तेव्हा नव्हते काल?
अं, हॉस्पिटलमध्ये होती.
चला दाखवा ना कुठं झाला हल्ला, गोट्यामध्ये वगैरे कुठं झाला दाखवा. चला आता आपण चला आता आपण पाहूया या ठिकाणी कशा पद्धतीने हल्ला झालाय. अं, हा गोठा आहे आणि या गोठ्यामध्ये अं, या गोठ्यामध्ये शेळ्या होत्या.
हा, या गोठ्यामध्ये सहा शेळ्या होत्या. दोन बिबटे आधी रात्री त्यांनी हल्ला केला, जागीच ठार केल्या.
आता हे बरा हे गोठा आहे तर घुसला कुठून?
दरवाजातून.
कोणत्या दरवाजा कोणत्या दरवाजा?
कुडातून घुसला आतमध्ये.
कुडातून घुसला.
हा, कुड मोडून आतमध्ये गेला.
शेळ्या कुठं? चला दाखवा ना शेळ्या कुठं बांधल्या या.
या- हे जागीच मारलं ते काय, हे रक्त पडलं. हे रक्त
हा गोठा आहे आणि या गोठ्यामध्ये पाच ते सहा शेळ्या बांधल्या होत्या आणि या पाच ते सहा शेळ्या या गोठ्याचा जो दरवाजा आहे, दरवाजा म्हणजे त्या तडकी आहे, काय म्हणतात त्याला, कुड्यातून म्हणतात, कुड्याच्या तिथून अं, होल मारून आतमध्ये घुसला.
एक कोरडा आतमध्ये जागी.
आत घुसल्यानंतर जागी ब- बांधलेल्या शेळ्या होत्या, त्या शेळ्यांना नेता आलं नाही. आपण या ठिकाणी पाहू शकतो कशा पद्धतीने या ठिकाणी अं, रक्त सांडलेलं आहे.
आणि एक जागीच खाल्ली.
हा?
एक जागीच खाल्ली.
एक जागेवरच खाल्ली.
हा.
मग ही अशी लहान लहान मुलं आहेत तुमच्याकडं, जरा तुम्हाला भीती नाही वाटत का?
अहो वाटते ते प पहाटे येतात चार वाजता.
हां, चार वाजता
पहाटे चार साडेचारला आले.
वन विभागाचे कर्मचारी अधिकारी आले होते का?
हो.
हा, काय काय म्हणले ते? काय बोलले?
तुमच्या भरपाया देतो. हा बोल.
काय बोलले ते? नुकसान भरपाई देतो
हा, नुकसान भरपाई देतो मग.
अजून
अजून पिं पिंजरे लावतो इथं आसपास.
पाहिलं आपण कशा पद्धतीने या चंद्रकला मध्ये आहेत यांच्या पाच ते सहा शेळ्या या ठिकाणी बिबट्याने त्यांचा फारशा या ठिकाणी पाडलेला आहे. आता या ठिकाणी आपण पाहू शकतो या ठिकाणी बिबट्याचे ठसे आपल्याला पाहायला मिळतात. लावा आणा जवळ जरा. हो, तुम्ही या ना.
हे बघा हे.
आता आपण येणार आहोत इथं स्थानिक ग्रामस्थ आहेत. काय तुमचं नाव?
अ, माझं नाव सुखदेव मध्ये.
सुखदेवमध्ये. काय घटना झाली पूर्ण माहिती द्या.
आता स आज पहाटे सकाळी चार साडेचारच्या दरम्यानमध्ये आहे ना, या गोठ्यामध्ये दोन बिबट्यांनी हल्ला केला. त्या गोठ्यात सहा शेळ्या होत्या आमच्या भाऊजाईच्या. सहाच्या सहा शेळ्या आहे ना, त्यांनी त्याचा पूर्ण म्हणजे फडशच पाडला. सहाच्या सहा शेळ्या जागेवरती ठार केलेल्या आहेत.
तुम्ही कुठं राहता?
हे काय मी इथं शेजारीच राहतोय. हे इथं शेजारीच वरचं घर आहे माझं.
नंतर काय घटना आली? पा वन विभागाला कळवलं होतं?
हा, वन विभागाला आहे ना आम्ही ताबडतोब लगेच आमच्या सहकाऱ्यांनी फोन केला. मंगलदास भाऊ काळे त्यांनी स फ- फोन केला. परत आमचे अ, विजूभाऊ काळे यांनी पण फोन केला. तर ते त्याच्यानंतर आले आणि त्याच्यानंतर वन विभागाचे कर्मचारी आले, पोलीस प्रशासनही आलं आणि त्यांनी या ठिकाणी परिस्थितीचं गांभीर्य आणि जी काही परिस्थिती घडलेली घटना त्याचा आढावा घेऊन त्याचा ताबडतोब पंचनामा केला. म्हणजे स्वतः आपल्या व- घोडेगाव वन विभागाचे अधिकारी लिमकर साहेब हे स्वतः स्वतः होते आणि त्यांचे सहकारी प- पण होते. आणि मग नंतर त्याच्या त्याच्यानंतर तो पंचनामा झाल्यानंतर मग त्यांच्याकडे आम्ही अ, पिंजऱ्याची मागणी केली लगेच. म्हणजे याच्यापूर्वी पण केली होती आम्ही मागणी आणि ते ती मागणी आम्ही पाठीमागे दीड महिन्यापासून करतोय. त्याच्यासाठी जे काय कागद कागदपत्री जे काही कारवाई करावी लागते ती त्यांना पूर्ण करून दिली. आम्ही त्यांना विनंती केली या ठिकाणी अ, पाहणी करता पण त्यांना आम्ही घेऊन आलो का ब- असे ना असं गा गांभीर्य आहे बिबट्यामुळं आम्हाला अ, आमच्या वाडी वस्ती किंवा परिसरामध्ये आमच्या संपूर्ण पोखरकरवाडी परिसरात दहशतीचं वातावरण आहे साहेब, तुम्ही पिंजरा ठिकठिकाणी एक दोन पिंजरे लावा. तर ते म्हणले आमच्याकडे पिंजरे शॉर्टेज आहे, आमकं आहे तमकं आहे. त्याच्यानंतर मग आम्ही काय त्याच्यावरती फारसं काय बोललो नाही, पण तरी पाठपुरावा करत राहिलो. आणि त्याच्यानंतर दोन दिवसातच ही दुर्घटना घडली. मग जर पहिले जर पिंजरे या ठिकाणी लावले असते साहेब तर हे घटना घडली नसती. हे पशुधन जातंय.
आणि त्याच्यावरतीच आता आता आमच्या भाऊजींनी तुम्हाला सांगितलं का त्याच्या उपजीविका आहे, कुठंतरी शेळी पालन करा, कोंबड्या पाळा किंवा मजुरी करून याच्यातूनच आता आमचा ठाकर समाज हा कुठंतरी दोन रुपये कमवतो. आता त्या कोंबड्या जवळजवळ पंधरा वीस कोंबड्या पण खाल्या, दोन चार कुत्री खाल्या. आता दोन तीन दिवसापूर्वी ह्या गोट्यावरती हल्ला झाला होता, पण ते आमचे वसंतदादा थोडे जागरूक असल्यामुळे ते वाचलं. पण इकडं एकदम पहाटेच्या चार साडेचारच्या वेळेस कुत्र्यांचा थोडा हे नंतर कुत्री पण जवळ जायला घाबरत होती, म्हणून थोडं जरा उजेड म्हणजे सकाळी थोडं आपण म्हणतो ना उजेड दिसायला लागल्यानंतर मग आम्ही इथं येऊन पाहिलं हा काय प्रकार आहे, कुत्री इथं काय अवती भोवती बा सारखी भुंकायला लागलेली आहेत म्हणून चौकशी केली आणि आतमध्ये डुकून पाहिलं गोट्या तर चारही शेळ्या ह्या सहा सहाच्या सहाही शेळ्या जागेवरती फाडशा पाडलेल्या बिबट्याने.
अशी माणसावर काय हल्ला झाला, अशी काही घटना झाली का?
आता कसं आहे माहिती आहे का पत्रकार साहेब, पहिलं तो म्हणजे हे असं तर कुठंतरी कोंबड्याने किंवा कुत्र्याने एखादं किंवा रानातील एखाद्या आपले जे पाळीव जनावर एखादं वासरू बिसरू तेवढ्यावरच चालायचं. पण तो हळूहळू आहे ना असा खाली वस्तीमध्ये यायला लागला आणि ते वस्तीमध्ये आल्यानंतर माणसांवरती तो गुरकायला लागला. तर आता एक दहा बारा दिवसापूर्वी आता माझ्या मिसेस त्यांना ते तिकडे जातात मंचरला कामाला, ते ड्युटीवरून संध्याकाळी आपलं रात्री दहा साडे दहा वाजता येतात. मग नेमकं त्यांना ह्या ह्या रस्त्याने तिकडून घरी चाललेला नाही, तिकडून बिबट्या रस्त्यामध्ये बरोबर. पण त्यांनी थोडं प्रसंग अवधान दाखवलं, आरडाओरडा केला, तो पळून गेला. त्याच्यानंतर मी मी परत आपलं काठी टॉर्च बिर्च घेऊन गेलो, तो ऊसात पळून गेला. आणि त्याच्यानंतर परत दहा बारा दिवसानंतर आमचे मित्र अमित लोकरे यांच्या मुलावरती इथं डोंगरावरती हल्ला झाला. त्याची फार कपडे बिपडे ते ते थोडक्यात वाचवलं. म्हणजे आपण म्हणतो ना का हे थोडक्यात म्हणजे लय थोडक्यात तो प्रसंग होता.
किती व- किती वर्षाचा होता मुलगा?
तो साधारण आता नववीमध्ये शिकतोय, नववीत शिकतोय आता तो. तर तो मग ते बाकी तो मशीन का असल्यामुळं त्या म्हशी धावून गेल्या आणि म्हणून ते बिबटे पळाले. आणि ते पण दोन बिबटे होते, एकाने हल्ला केला आणि एक तिथं उभा होता, अशी परिस्थिती. आणि हे सगळं गांभीर्य आम्ही तिकडं वन विभागाला सांगतोय, बाकी पोलीस प्रशासन असेल किंवा संबंधित जे काही प्रशासन आहे त्यांना सांगत सांगत आलो, पण त्यांनी आतापर्यंत दुर्लक्ष केलं. आज पहाटे ही घटना घडली त्यावेळेस त्यांना जाग आली. पण आणि त्याच्यानंतर लिमकर साहेबांनी ताबडतोब निर्णय घेऊन तासभरात तिथं बिबट्याचा ट्रॅप म्हणजे पिंजरा लावलेला आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी थांबल्या पाहिजे. आमच्या शाळकरी मुलांचा प्रश्न आहे. आता तुम्ही आले तिथून रस्त्याने दोन्ही बाजून ऊसाचं क्षेत्र,
मग शाळेत जाताना मुलं कशी जातात शाळेत?
शाळेला जाताना मुलांच्या सोबत मग आमच्यासारख्या मोठ्या माणसांना जावं लागतं, परत त्यांना आणायला जावं लागतं. जर आमची आम्ही जर त्यांच्या
एखाद्या दिवशी तुम्ही नसेल तर?
हा मग त्या दिवशी मग सुट्टीच पोरांना, मग त्यांच्या शाळेचं नुकसानच, त्यांच्या शिक्षणाचं नुकसानच होतंय का बाबा आज मग यांना काम आहे, भाऊ पण घरी नाही येत, कोण घरी नाही, मग आता मग त्यावेळेस मग पोरं घरीच थांबावे लागतात. बरं शेतकऱ्यांवर आता ह्या महिला भगिनी आहेत आमच्या, ते दोन रुपये रोजंदारीने जातात, तिकडे ती परिस्थिती असल्यामुळे त्यांनाही सोबत तिथं करायला लागते. दहा दहा सात सात आठ आठ दहा दहा समजा बाई माणसं आता ते किती केलं तरी भितरीच, मग त्यांचे कोणीतरी सोबत जावं लागतं म्हणून ते दोन रुपये मिळतात.
म्हणजे एकतर शिक्षणाचा आमचा प्रश्न आहे, रोजंदारीचा प्रश्न आहे आणि वाढलेली दहशत, उद्या एखाद्याच्या बा माणसाच्या जीवावरती बेतल्यानंतर आम्ही काय करायचं, ते कोण भरून देणार? आता ठीक आहे, हा क्लेम तुम्ही पास केला, त्याचे पैसे मिळणार, त्याचं थोडक्यात आहे, पण जर इथं जर माणसांचा जर जीव गेल्यानंतर काय करणार, असा प्रश्न आहे. म्हणून याच्यावरती ताबडतोब उपाययोजना झाली पाहिजे, ठोस निर्णय झाले पाहिजेत किंवा आम्हाला शेतकऱ्यांना आहे ना परमिशन मिळालं पाहिजे शासन दप्तरी का बिबट्याचा बंदोबस्त शेतकऱ्यांनी त्यांच्या त्यांनी करावा. म्हणजे आ- काहीतरी उपाययोजना ही झाली पाहिजे.
बिबट्यांवरती.
हो, बिबट्यांवरती.
तुमचं काय नाव?
काळे मंगलदास वसंत.
अं, काय तुम्हाला माहिती आहे काय घटना झाली?
अहो, सकाळी पहाटेच्या सुमारास साडेतीन वाजता या ठिकाणं बिबट्यानं खूप
हं. तुमचं घर कुठे?
ठीक आहे सर.
हे शेजारी शेजारी माझे वडील तिथे ते आता बिबट्याचा बिबट्याचाच बंदोबस्त करतात.
ते त्याच्यासाठी तो बंदोबस्त चालू आहे काटे.
त्या काट्या लावून तिथून त्या दोन कोंबड्या नेल्या होत्या माझ्या बिबट्याने.
दोन दोन कोंबड्या न्यायला.
हो, दोन नेल्या. आणि या ठिकाणी सकाळी सा साडेचारच्या दरम्यान सहा शाळेचा फस्तच केल्या. आता आमच्या लहान मुलांनी शाळेत जायचं कसं हे आम्हाला प्रश्न येऊन पडला आहे. त्यांना सोडवायला जायला लागतं, आणावं जायला लागतं. आम्ही आता रोजीरोटी चालवतो, अं, महिला मंडळ कामाला जातात, त्याच्यावरच आमचं पोटपाणी चाललं आहे.
आणि
आणि अशी जर जीवितहानी व्हायला लागल्यावर आम्ही परपंच चालवायचं काय चालवायचा आहे कसा, असं माझं मत आहे. प्रशासनाला जाग यावी म्हणून मी हे- हे बोलत आहे.
बरं का, आणि पत्रकार साहेब, आमची अजून एक मागणी आहे. आता त्या ओढ्यापासून आहे ना तर इथं वस्तीपर्यंत ह्या रस्त्याला आहे ना ग्रामपंचायत थ्रू म्हणा किंवा पंचायत समिती, जिल्हा परिषद जे काय असेल प्रशासन, त्यांनी आहे ना पथदिवे लावावे किंवा मग वन विभागाकडून समजा झटका मशीन किंवा बजर बिजर असं काहीतरी उपाययोजना इथं झाली पाहिजे. अजून काहीच उपाययोजना झाली नाही एवढे ब- करून, म्हणजे तक्रारी करून सुद्धा लेखी स्वरूपात तोंडी स्वरूपात असतील, म्हणून आहे ना ते पथदिव्यांचं पण तेवढं जरा पा असं मला म्हणजे विनंती आहे तुम्हाला, तुमच्या माध्यमातून विनंती करतो मी शासनाला.
बाळा, तुझं काय नाव? तुझं नाव काय? काय?
रोशन दत्तात्रय काळे.
किती वय आहे तुझं?
माझं वय बा
बारा. हा, काय भीती वाटते का इथं बिबटे आहे?
हा.
शाळेत कसं जातो?
शाळेत वडील आणि त्याने येते सोडवायला.
वडील काय वडिलांचं नाव?
दत्तात्रय.
पूर्ण?
दत्तात्रय बबन काळे.
दत्तात्रय. कुठे आहेत ते आता?
ते कामावर गेले.
कामावर गेले. शाळेतून कसं काय आला तू?
आज सुट्टी होती.
मग अं, बिबट्याला घाबरत घाबरत जातो का कोण न्यायला येतो तुला वडील?
नाही, मी सायकल जातो.
सायकल येऊ. काय बिबट्याचे काय संपर्क वगैरे दिसला वगैरे नाही ना बिबट्या? भीती नाही वाटत का तुला?
नाही.
नाही.
तो तुम्हालाच घाबरला.
आता आपण पाहिलं या ठिकाणी लहान लहान मुलं पण आहेत, तेरा वर्षाची, बारा वर्षाची, तीन चार वर्षाची आपण पाहू शकतो. आता या ठिकाणी अ, ज्यांच्या शेळ्या नेल्या चार ते पाच, त्या चंद्रकलामध्ये आहेत या ठिकाणी आणि त्यांच्या या ठिकाणी कुटुंब राहत आहे. हे त्यांचं घर आहे आणि त्या घरामध्ये लहान लहान मुलं राहतात. तर आपण अ, या पुढं. हा. बाळा, काय नाव तुझं? बोला बोला. बाळा, काय नाव तुझं? दा- बाळ आपण पाहिलं घाबरतंय. बाळा, काय नाव तुझं? नाव काय? आता आपण पाहिलं तीन तीन चार चार वर्षाची मुलं या जिथं पाच ते सहा शेळ्या खाल्ल्यात, त्या हल्ला झाला, ते शेळ्यांचा फाडशा पाल पाडलाय. या त्याच घरामध्ये अ, जवळ गोठा आहे समोर, जवळजवळ मला वाटतं वीस ते पंचवीस फुटाच्या अंतरावर गोठा असेल आणि त्याच घरामध्ये लहान मा लहान लहान मुलं राहतात, तीन वर्षाचं, चार वर्षाची आणि बारा तेरा नऊ दहा वर्षाची लहान लहान मुलं राहतात. आणि काही दुर्घटना घडू नये यासाठी शासनाने याकडे लक्ष देणे आवश्यक आहे. अ, भीमाशंकर टाइम्ससाठी पत्रकार किशोर वाघमारे, पोखरकरवाडी.